कोरोना प्रतिबंधासाठी Amravati जिल्ह्यामध्ये संचारबंदीतील कडक निर्बंध 22 मेच्या मध्यरात्रीपर्यंत लागू राहतील असा आदेश जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी जारी केलेला आहे. संचारबंदीमध्ये कडक निर्बंध जारी करणारा आदेश 15 मेच्या मध्यरात्रीपर्यंत यापूर्वी लागू करण्यात आला होता. आता थोड्या बदलांसह प्रतिबंधात्मक आदेश 16 मे पासून 22 मेच्या रात्री 12 वाजेपर्यंत पारित करण्यात आलेले आहे. या आदेशानुसार सर्व किराणा माल, भाजीपाला दुकाने, फळ विक्रेते, डेअरी, बेकरी, मिठाई, पिठाची गिरणी आदी दुकाने तसेच खाद्यपदार्थाची सर्व दुकाने ज्यामध्ये कोंबडी, मटण, पोल्ट्री, मासे, अंडी यासह सर्व प्रकारची मद्यालये, मद्य दुकाने व बार घरपोच सेवा सकाळी 7 ते दुपारी 3 वाजेपर्यंत चालू ठेवण्यास परवानगी देण्यात आलेली आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये ग्राहकास दुकानात जाऊन स्वतः खरेदी करता येणार नाही. याबाबत स्थानिक स्वराज्य संस्थांनी नियोजन करण्याचे आदेश आहेत. रेशन दुकाने सुद्धा सकाळी 7 ते दुपारी 3 वाजेपर्यंत सुरू राहतील. त्यासाठी तहसीलदार व स्वस्त धान्य दुकानदारांनी लाभार्थ्याचे व्हॉट्सअॅप ग्रुप तयार करून टोकन सिस्टीमचा अवलंब करण्याचे निर्देश आहेत. हॉटेल, रेस्टॉरंट, खानावळ यांची घरपोच पार्सल सेवा सकाळी 11 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत सुरू राहील. कोणत्याही परिस्थितीमध्ये ग्राहकाला हॉटेलमध्ये स्वतः जाऊन पार्सल घेता येणार नाही. तेथे ग्राहक आढळून आल्यास आस्थापनेवर कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल. याबाबतीत पर्यवेक्षणाची जबाबदारी स्थानिक स्वराज्य संस्था, स्थानिक पोलीस स्टेशन, जिल्हा पुरवठा अधिकारी यांची राहील. दूध संकलन केंद्रे व घरपोच दूध वितरण सकाळी 7 ते सकाळी 12 वाजताच्या दरम्यान करता येईल. सर्व कृषी उत्पन्न बाजार समित्या, भाजी मार्केट, आठवडी बाजार बंद राहतील. याबाबतची जबाबदारी जिल्हा उपनिबंधकांची राहील. पाळीव प्राण्यांच्या खाद्यपदार्थांची दुकाने पावसाळ्याच्या हंगामात व्यक्तींसाठी तसेच संस्थांसाठी संबंधित असणाऱ्या साहित्याच्या उत्पादनाच्या निगडीत दुकाने पूर्णपणे बंद राहतील. तथापि सदर दुकानांची वेळ घरपोच सेवा सकाळी 7 ते दुपारी 3 या कालावधीत सुरू राहतील. पशुसंवर्धन अधिकाऱ्यांनी त्यांचे सनियंत्रण करण्याचे आदेश आहेत. कृषी अवजारे व शेतातील उत्पादनाशी संबंधित सर्व दुकानांनी सकाळी 7 ते दुपारी 3 पर्यंत घरपोच सेवा द्यावी. तालुका कृषी अधिकारी यांनी दुकानदार, शेतकरी बांधव यांचे व्हॉट्सअॅप ग्रुप तयार करून टोकन सिस्टीम अवलंबवावी. त्याचप्रमाणे आवश्यक असणाऱ्या गोष्टी बांधावर पोचविण्याचे निर्देश आहेत. सार्वजनिक, खाजगी क्रीडांगणे, मोकळ्या जागा, उद्याने, बगीचे, केश कर्तनालय, सलून, स्पा, ब्युटी पार्लर हे संपूर्ण बंद राहणार आहेत. सर्व चित्रपटगृहे, व्यायामशाळा, जलतरण तलाव, करमणूक व्यवसाय, नाट्यगृह, कला केंद्र प्रेक्षागृहे, सभागृहे बंद राहतील. शाळा, महाविद्यालय, शैक्षणिक संस्था, प्रशिक्षण संस्था शिकवण्या बंद राहतील. ऑनलाईन शिक्षण व प्रशिक्षण परीक्षा घेण्यास प्रतिबंध नाही, मात्र त्यांचे नियोजन करण्याची जबाबदारी माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांवरती आहे. सर्व खाजगी, सार्वजनिक वैद्यकीय सेवा, पशुचिकित्सा सेवा त्यांच्या नियमित वेळेनुसार सुरू राहतील. मेडिकल स्टोअर्स, दवाखाने, ऑनलाईन औषध सेवा 24 तास सुरू ठेवता येईल. चष्म्याची दुकाने बंद राहणार असली तरी आपत्कालीन परिस्थितीत रुग्णांना डॉक्टरांनी त्यांच्या दवाखान्याशी जोडलेल्या चष्मा दुकानातून चष्मा उपलब्ध करून देण्याची जबाबदारी त्यांच्यावर ठेवण्यात आलेली आहे. सर्व स्वागत समारंभ, मंगल कार्यालय, हॉल पूर्णतः बंद राहतील. लग्न समारंभ करावयाचा असल्यास तो साध्या पद्धतीने घरगुती स्वरूपात करण्याचे आदेश आहेत. लग्नामध्ये मिरवणूक, जेवणावळी, वाजंत्री यांना परवानगी नाही. लग्नाला केवळ 15 व्यक्ती उपस्थित राहू शकतील व लग्न सोहळा 2 तासात आटोपणे आवश्यक आहे. बेकायदेशीर लग्न सोहळा पार पडल्यास कार्यवाही होईल. ग्रामस्तरीय दक्षता समित्यांनी त्याबाबत देखरेख करावी. लग्न समारंभाचे नियोजन व नियंत्रणाची जबाबदारी स्थानिक स्वराज्य संस्था व संबंधित पोलीस स्टेशनची असणार आहे. परवानगी दिलेल्या बाबींसाठीच वाहनांना इंधन मिळेल, तसे आदेश पेट्रोल पंप धारकांना देण्यात आले आहे. यामध्ये कृषी संबंधित वाहने, ट्रॅक्टर, जीवनावश्यक व अत्यावश्यक वस्तूंची वाहतूक करणारी वाहने, दूध डेअरी वाहने, प्रसारमाध्यमांची वाहने, शासकीय कंत्राटदार यांची वाहने, रुग्णांचे नातेवाईक यांना पेट्रोल वितरित करण्यात यावे. मालवाहतूक, रुग्णवाहिका, शासकीय वाहने, अत्यावश्यक सेवेतील कर्मचारी, परवानगी पास असलेली वाहने यांच्याकरिता पेट्रोल, डिझेल यांची उपलब्धता करून देण्याबाबतची जबाबदारी कंपनीचे अधिकारी व उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांची राहील. उपप्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांनी रोज अहवाल सादर करण्याचे आदेश आहेत. माल वाहतूक करताना वाहन चालक धरून 2 पेक्षा अधिक व्यक्ती असू नयेत. परराज्यातून कोणतेही वाहन आल्यास त्यातील व्यक्तीकडे RT-PCR negative report आवश्यक आहे. राज्य सीमावर्ती परिसरामध्ये मोर्शी, अचलपूर, धारणी SDOंनी तशी तपासणी करण्याचे आदेश आहेत. गॅस एजन्सीजमार्फत गॅस सिलेंडरचे वितरण करण्यात यावे, मात्र ग्राहकांनी गॅस एजन्सीमध्ये प्रत्यक्ष जाऊन गॅस नोंदणी किंवा सिलेंडर घेऊ नये. याबाबत पर्यवेक्षणाची जबाबदारी जिल्हा पुरवठा अधिकारी यांची राहील. सर्व शासकीय, निमशासकीय, खाजगी कार्यालय व आस्थापना सदर कालावधीमध्ये बंद राहतील. सर्व कार्यालयांना ऑनलाईन कामकाज करता येईल. केवळ अत्यावश्यक सेवा व कोरोना प्रतिबंधात्मक उपाययोजनेशी संबंधित शासकीय, निमशासकीय कार्यालये सुरू राहतील. मान्सूनपूर्व विकास कामे सुरू राहतील. सर्व शासकीय कार्यालये अभ्यागतांसाठी बंद आहेत. अतिआवश्यक कामांसाठी संवाद कक्षाशी 1800 233 6396 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. सर्व बँका, पतसंस्था, पोस्ट ऑफिस ही कार्यालय नागरिकांसाठी अत्यावश्यक कामांसाठी सकाळी 10 ते दुपारी 3 या वेळेत सुरू राहतील. संबंधित बँक व्यवस्थापकांनी तसेच तहसीलदारांनी बँक करस्पॉन्डन्स नेमून त्यांची RT-PCR चाचणी केल्यानंतरच गावात अनुदान वाटप करावे. कृषी कर्ज वाटपासाठी कॅम्पचे नियोजन करताना बँक व्यवस्थापकांनी तहसीलदारांसमवेत व्हॉट्सअप ग्रुप तयार करून कार्यवाही करावी. आपले सरकार सेवा केंद्र, सेतू केंद्रे नागरिकांसाठी बंद ठेवण्यात येत आहेत. तथापि नागरिकांना ऑनलाईन स्वरूपामध्ये वेगवेगळ्या प्रमाणपत्र व सुविधांसाठी अर्ज करता येतील. दस्त नोंदणीचे काम पूर्णपणे बंद राहतील. MIDC, उद्योग, कारखाने, सुतगिरणी येथे केवळ मूलस्थानी पद्धतीने कामकाज सुरू राहील. याबाबतची जबाबदारी MIDCच्या प्रादेशिक अधिकाऱ्यांची व जिल्हा उद्योग व्यवस्थापकांची असणार आहे. ई कॉमर्समार्फत अत्यावश्यक घरपोच सेवा सुरू राहतील. स्थानिक दुकानदार, हॉटेलमार्फत घरपोच सेवा पुरविणारे कामगार यांच्याकडे ग्राहकाच्या घरी जाताना बिल व संबंधित दुकानदारामार्फत देण्यात येणारे ओळखपत्र सोबत ठेवणे अनिवार्य राहील. स्थानिक स्वराज्य संस्था याबाबत संनियंत्रण करतील. कर्मचाऱ्यांचा RT-PCR अहवाल निगेटिव्ह असल्याचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. सर्व सार्वजनिक, खासगी बस वाहतूक, रिक्षा, चारचाकी, दुचाकी यांची वाहतूक नागरिकांना अत्यावश्यक कामांसाठी अनुज्ञेय राहणार आहे. अत्यावश्यक सेवेतील कर्मचाऱ्यांना ओळखपत्र बाळगणे बंधनकारक राहील. रुग्णांसाठी रिक्षा व खाजगी वाहनास परवानगी राहील. तसे नियंत्रण वाहतूक पोलिसांनी ठेवण्याचे आदेश आहेत. माल वाहतूक व रुग्ण वाहतूक करणाऱ्या वाहनांना, शासकीय वाहनांना परवानगीची गरज नाही. मात्र माल वाहतूक साठा, खत साठा आदींबाबत फक्त लोडिंग आणि अनलोडिंग करण्यास परवानगी आहे. इतर कारणासाठी, आवश्यक वैद्यकीय कारणासाठी जिल्ह्याबाहेर वाहतूक करावयाची असल्यास https://covid19mahapolice.in या वेबसाईटवरून ई पास काढून वाहतूक करता येईल. सर्व नियमांची काटेकोर अंमलबजावणी होण्याच्या दृष्टीने महापालिका क्षेत्रामध्ये आयुक्त, नगरपालिका क्षेत्रामध्ये मुख्याधिकारी तसेच ग्रामीण भागामध्ये गटविकास अधिकाऱ्यांना जबाबदारी सोपविण्यात आली आहे. या सर्व प्रक्रियेवर नियंत्रणासाठी इन्सिडंट कमांडर म्हणून तहसीलदार व पोलीस विभागाकडे जबाबदारी देण्यात आलेली आहे. Vidarbha news bureau, Amravati.